लक्षदीप हे उजळले घरी, लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्याच उतरल्या या धरेवरी, चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून उजळी. आली दिवाळी, आली दिवाळी.
या बक्षिसाचे जे प्रायोजक आहेत कोण आहेत? ममाणे. त्या ममाणे सरांनी अजून एक तुमच्यासाठी आयडिया सांगितली की ज्यांना बक्षीस मिळालं त्यांचं तर कौतुक करू, पण ज्यांचं नाव त्या बक्षिसात नाही त्या प्रत्येकाला सर्टिफिकेट देणार आहेत. टाळ्या वाजवा.
आळगुंडी ग्रुप.
बक्षीस देण्यासाठी म्हणून आपण इथं एकत्र जमलो, बरोबर आहे? मला सांगा, तुमच्यापैकी कुणाला बक्षीस मिळेल अशी खात्री वाटते त्यांनी हात वर करा.
तेवढं जोमानं केलं तर त्यांनी त्यांना आत्मविश्वास आहे.
This is the spirit.
याहीपेक्षा चांगली मी करेन.
अशा पद्धतीनं तुमच्यातला उत्साह, तुमच्यातली जिद्द आणि स्पर्धेत जिंकायची तयारी हीच तुम्हाला येणार आहे, प्रगतीपथावर नेणार आहे, बरोबर आहे?
शांत राहा, फक्त ऐका.
हे बघा, बक्षीस लागलं,
बनवण्यासाठी तिथं काही परीक्षक मंडळी बसलेली आहेत, पण त्याच्या आधी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे.
अजून कामकाज चालू आहे. हा सांगा, ज्यांना माहिती नाही त्यांना ऐकलं.
बाहेरून किती जणांनी बघितलाय किल्ला?
बाहेरून जवळपास सगळे.
जवळपास 60 शिक्षक आहेत. किती?
60.
म्हणजे कमी आहेत का? आपण ज्या शाळेत शिकतो तिथेही शिक्षक भरपूर आहेत. झाली असती का नाही? तुमच्यापैकी कुणी कुणी मदत घेतलं? हात वर करा. व्हेरी गुड. म्हणजे एवढ्यांनीच घेतलंय, बाकीच्यांनी मदत का घेतली नाही? काय तुम्हाला? थांबा थांबा. तर काय काय अपेक्षा आहे किल्ला म्हणल्यानंतर त्यामध्ये काय काय असायला पाहिजे त्याची माहिती तुम्हाला ढोले सर जे आपले SRP डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहेत, अधिकारी आहेत, ते तुम्हाला माहिती सांगतील.
हात खाली कर बाळा.
ऐका.
सर्वप्रथम आज जे काही बालगोपाळांनी आपल्या हेरिटेज मणिधारी सोसायटीमध्ये एवढ्या उत्साहाने हिरारीने किल्ला बनवण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. तसेच ह्या बालगोपाळांच्या किल्ला बनवण्याच्या उत्साहाला तेवढ्याच ताकदीनं आपल्या सोसायटीतल्या ज्येष्ठ नागरिकांनी हातभार लावला, त्याबद्दल त्या ज्येष्ठ नागरिक संघाचं हार्दिक आभार.
दीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. उतरल्या या धरेवरी, चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून उजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.